मांडवाच्या दारी झाली हळदीची घाई, हळदीची घाई झाली हळदीची घाई. आल्या पाच suhasini बोलवावर माई, बोलवावर माई बाई बोलवावर माई. मांडवाच्या दारी हळदीचे पिवळे पाय, हळदीचे पाय, हळदीचे पिवळे पाय. नवरदेवाची माय मोठी कामाची हाय, कामाची हाय नवरदेवाची माय. halad दळली बाई भरुनिया माप, भरुनिया माप बाई भरुनिया माप. नवरदेवाला halad लावितो वर बाप, लावितो वर बाप बाई लावितो वर बाप. मांडवाच्या दारी हळदीचा पिवळा ठसा, हळदीचा पिवळा ठसा, हळदीचा ठसा. काय सांगू नवलाई नवरदेव माझा भाचा, नवरदेव माझा भाचा, नवरदेव भाचा. हातभर चुडा कोण मागते आवडीन, मागते आवडीन, कोण मागते आवडीन. नवरदेवाची आहे लाडाची बहीण, लाडाची बहीण हाय लाडाची बहीण. रुखवताचा मान कोण मागते गवळण, मागते गवळण, कोण मागते गवळण. नवरदेवाची आहे मानाची मावळण, मानाची मावळण, नवरदेवाची मावळण. नवरदेवासारखी करवली उतावीळ, करवली उतावीळ, करवली उतावीळ. दिव्याच्या.
दारी मंडपी, दारी मंडपी तोरण डुले ग गीता तुझ्या लग्नामुळे. दारी मंडपी तोरण डुले.
ग गीता तुझ्या लग्नामुळे. दारी मंडपी तोरण डुले ग गीता तुझ्या लग्नामुळे. दारी मंडपी तोरण डुले ग गीता तुझ्या लग्नामुळे. आज दारापुढे, आज दारापुढे रांगोळी फुले ग गीता तुझ्या लग्नामुळे. आज दारापुढे रांगोळी फुले ग गीता तुझ्या लग्नामुळे. दारी मंडपी, दारी मंडपी तोरण डुले ग गीता तुझ्या लग्नामुळे.
तोंडाला पण लाव.
दारी मंडपी तोरण डुले ग गीता तुझ्या लग्नामुळे. दारी मंडपी तोरण डुले ग गीता तुझ्या लग्नामुळे.
चेहऱ्याला, चेहऱ्याला लाव. पाय दिसणारच नाहीत ना. हे किती हळद कुंजलेला हे करू नकोस.
आज दारापुढे, आज दारापुढे वऱ्हाडी आले ग गीता तुझ्या लग्नामुळे. आज दारापुढे वऱ्हाडी आले ग गीता तुझ्या लग्नामुळे. दारी मंडपी, दारी मंडपी तोरण डुले ग गीता तुझ्या लग्नामुळे. दारी मंडपी तोरण डुले ग गीता तुझ्या लग्नामुळे.
भात तरी खाऊ दे.
दारी मंडपी तोरण डुले ग गीता तुझ्या लग्नामुळे. आज दारापुढे, आज दारापुढे सनई बोले ग गीता तुझ्या लग्नामुळे.
तू बघ.
आज दारापुढे सनई बोले ग गीता तुझ्या लग्नामुळे.
तोंड सरळ करा, तोंड सरळ करा.
दारी मंडपी, दारी मंडपी तोरण
बस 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 बस. Thank you.
आई घ्या पाणी.
डुले ग गीता तुझ्या
आई
भात आहे.
लग्नामुळे. दारी मंडपी तोरण डुले ग
हो, प्लेट.
पिंपातलं पाणी घ्या.
गीता तुझ्या लग्नामुळे. दारी मंडपी तोरण डुले ग गीता तुझ्या.
लवली.
सारवला ग भिंतीवर काढला गणपती, काढला गणपती वर काढला गणपती. नवऱ्या मुलाला ग बाई गण गोत किती, गण गोत किती बाई गण गोत किती. मांडणवाच्या दारी वर काढली स्वस्तिक, काढली स्वस्तिक, वर काढली स्वस्तिक, काढली स्वस्तिक. नवऱ्या मुलाचं कौतिक, मुलाचं कौतिक, नवऱ्या मुलाचं कौतिक. शुभ कार्य माझ्या घरी गणराया तुम्ही यावे, राया तुम्ही यावे, गणराया तुम्ही यावे. गाडी घुंगराची घेऊन संग शारदेला घ्यावे, शारदेला घ्यावे, संग शारदेला घ्यावे. वरमाईच्या हातात शोभे कुंकवाची वाटी, कुंकवाची वाटी, शोभे कुंकवाची वाटी. मुहूर्ताला येण्यासाठी झाली देवतांची दाटी, देवतांची दाटी, झाली देवतांची दाटी. मांडणवाच्या दारी हळदी कुंकवाचा सडा, कुंकवाचा सडा, हळदी कुंकवाचा सडा. तुळजापूरच्या आईला आधी ग मूळ धाडा, आधी मूळ धाडा, आधी ग मूळ धाडा. मांडणवाच्या दारी चिखल कशाचा ग झाला, कशाचा ग झाला, चिखल कशाचा ग झाला, कशाचा ग झाला. नवऱ्या मुलाचा बाप न्हाला, मुलाचा बाप न्हाला, नवऱ्या मुलाचा बाप न्हाला. मांडणवाच्या दारी कोण फिरती गवळण, फिरती गवळण, कोण फिरती गवळण, फिरती गवळण, नवऱ्या मुलाची मावळण, मुलाची मावळण, नवऱ्या मुलाची मावळण. मांडणवाच्या दारी करवल्या 20-30, करवल्या 20-30, करवल्या 20-30. सांगते बाई तुला आधी मानाचे खाली बस, मानाचे खाली बस, आधी मानाचे खाली बस. मांडणवाच्या दारी हळदीबाईचं वाळवण, बाईचं वाळवण, हळदीबाईचं वाळवण, हळदीबाईचं वाळवण.
हिमालय पर्वतावर गणपतीचे नाव घेते भाताच्या हळदीच्या दिवशी.
अरे वा, मस्त नाव घेतलं. ऐकलं काय ग? नाव कसं घेतलं मी बाळा? ए, जरा, जरा, जरा. ए, ए, अगं घे, काहीतरी शंकराच्या शंकराच्या तरी घे. घ्यायचं असतं. उदबत्ती पुडा तरी घे.
आपण दोघीच राहिलो.
काहीतरी घ्या.
कोमल कोमल कोमल.
आणि त्याच्यात
पण आता मग हळकुंड वगैरे ते काय नको.
आता हळकुंड
रमेशरावांनी दिले मला सौभाग्याचं आहे.
वा, मस्त आहे. हे घ्या. दुकानचं पण नाव आलं.
अरे आता तिला
मोबाईल मध्ये बघू ना. अगं त्या ह्याला कोणी halad लावला?
चीटिंग चीटिंग कोमलताई.
हे करायचंच असतं ह्याच्यात. पाच प्रकार आहेत, प्रकार एक असतात त्याच्यात.
करा करा. मग हे उपसून काढणार.
हा, हे उपसून काढायचं आता.
मग टोपला तरी आणा, रवळी आणा काय तर. ही रवळी घे, ही रवळी घे.
हे घे लवकर. ते रवळी ती मोहळ्याला लागेल ना. अगं नंतर होईल ती.
घे.
घे लवकर.
आकाशात शोभतो इंद्रधनुष्याचा पट्टा, आकाशात शोभतो इंद्रधनुष्याचा पट्टा, भूषणरावांचे नाव घेते पुरे करा थट्टा.
स्पीकर लावला बाहेर.
ए, घे तू, चल घे.
कपाळाचं कुंकू जसा चांदणीचा ठसा, कपाळाचं कुंकू जसा चांदणीचा ठसा, परेशरावांचे नाव घेते सारेजण बसा.
बसलोय आम्ही.
ती ही कुठे गेली?
दार तेव्हा ते मुलगी मागायची असते.
आतमध्ये येईल ना तेव्हा हात 10 रुपये.
मुलगी दे. 10 रुपये नाही, सांग मला मुलगी दे. ए मामी, तू 500 रुपये माग बाच्याकडं.
अरे नको पण म्हणत नाही.
उठ आता, उठ. हा, उठ त्याच्यासहित. उठू दे आता, पैसे घेतले.
ओ फोटो काढला.
देवाजवळ
निकिता, असं मला फोटो पाठवा जरा.
अरे मी व्हिडिओ पाठवते, मी व्हिडिओ पाठवते.
निकिता, निकिता, ती फोटो काढते.
नाही, व्हिडिओ झाला, अख्खा व्हिडिओ.
अगं, त्याच्यावर हे काय नाही काय असं?
halad लाविते ग सवत्या माल्याना, इरा दिला ग गावच्या देवाला. आली आली व कुंदाबाई अक्काची माऊली, कुंदाली halad लावा अक्काबाईचे.
halad हसू मेहंदी रचली ग मी, सात जन्म आज ओवली. halad हसू मेहंदी रचली ग मी, सात जन्म आज ओवली. दारावर तोरण मनी इवली आस, काळजाची हुके गती नुसता भास, नाती नवी गमी जोडली, सात जन्म आज ओवली. halad हसू मेहंदी रचली ग मी, सात जन्म आज ओवली. halad हसू मेहंदी रचली ग मी, सात जन्म आज ओवली. शुभ मंगलमय झाले सारे, मन रमले ग. मंगळसूत्र माळ गळ्यात चमचमले ग. अक्षतांची खेळली होळी रे मी, सात जन्म आज ओवली. अक्षतांची खेळली होळी रे मी, सात जन्म आज ओवली. बंध सखीचे जणू नव्याने अवतरले एक, प्रेम सतीचे क्षणात एका मोहरले ग. ही नवी सुरुवात गोजिरी रे मी, सात जन्म आज ओवली. ही नवी सुरुवात गोजिरी रे मी, सात जन्म आज ओवली. halad हसू मेहंदी रचली ग मी, सात जन्म आज ओवली. halad हसू मेहंदी रचली ग, सात जन्म आज ओवली.
हे लग्नाचा मांडव सजला ग, सजला ग, हळदीचा sohala हा रंगला ग.
लग्नाचा मांडव सजला ग, सजला ग, हळदीचा sohala हा रंगला ग.
लग्नाचा मांडव सजला ग, सजला ग, हळदीचा sohala हा रंगला ग.
लग्नाचा मांडव सजला ग, सजला ग, हळदीचा sohala हा रंगला ग.
पिवळ्याच साडीमध्ये आली नवरी ग,
पिवळ्याच साडीमध्ये आली नवरी ग,
उष्टी halad तिला बघा लागली ग.
उष्टी halad तिला बघा लागली.
हे पिवळ्याच साडीमध्ये आली नवरी ग, उष्टी halad तिला बघा लागली ग. जो तो बघा आता जो तो बघा आनंदात दंगला ग, दंगला ग, हळदीचा sohala हा रंगला ग.
लग्नाचा मांडव सजला ग, सजला ग, हळदीचा sohala हा रंगला ग.
हे लग्नाचा मांडव सजला ग, सजला ग, हळदीचा sohala हा रंगला ग. halad लावाया बघा बाप जवा आला, नवरीला पाही बाप भरून या डोळा. halad लावाया बघा बाप जवा आला, नवरीला पाही बाप भरून या डोळा. संसार संसार कर म्हणे चांगला ग, चांगला ग, हळदीचा sohala रंगला रंगला रंगला.
सजला ग सजला ग, हळदीचा sohala हा रंगला ग.
हे लग्नाचा मांडव सजला ग सजला ग, हळदीचा sohala हा रंगला ग. हळद लावाया जवा आली बघाई,
हळद लावाया जवा आली बघा आई,
गहिवरला तिला बघा बोलवे ना काही.
तिला बघा बोलवे ना काही.
halad लावाया जवा आली बघाई, गहिवरला तिला बघा बोलवे ना काही. म्हणे चुडा अगं म्हणे चुडा शोभतो या चांगला ग चांगला ग, हळदीचा sohala हा रंगला रंगला रंगला.
लग्नाचा मांडव सजला ग सजला ग, हळदीचा sohala हा रंगला ग.
हे लग्नाचा मांडव सजला ग सजला ग, हळदीचा sohala हा रंगला ग. halad लावाया जवा भाऊरायाला,
हळद लावाया जवा भाऊराया आला,
बहिणीला पाहून या झाला रडवेला.
बहिणीला पाहून या झाला रडवेला.
halad लावाया जवा भाऊरायाला, बहिणीला पाहून या झाला रडवेला. तोही पुन्हा अरे तोही पुन्हा नाचण्यात गुंगला ग गुंगला ग, हळदीचा sohala हा रंगला ग.
लग्नाचा मांडव सजला ग सजला ग, हळदीचा sohala हा रंगला ग.
हे लग्नाचा मांडव सजला ग सजला ग, हळदीचा sohala हा रंगला ग. बहिणी मैत्रिणी त्या आल्या सोहळ्यात,
बहिणी मैत्रिणी त्या आल्या सोहळ्यात,
वेगळाच हर्ष हो आज सगळ्यात.
वेगळाच हर्ष
बहिणी मैत्रिणी त्या आल्या सोहळ्यात, वेगळाच हर्ष हो आज सगळ्यात. उत्कर्ष आता उत्कर्ष गाण्यात गुंगला ग गुंगला ग, हळदीचा sohala हा रंगला रंगला रंगला.
लग्नाचा मांडव सजला ग, सजला ग, हळदीचा sohala रंगला ग.
हे लग्नाचा मांडव सजला ग सजला ग, हळदीचा sohala हा रंगला ग.
लग्नाचा मांडव सजला ग, सजला ग, हळदीचा sohala रंगला ग. लग्नाचा मांडव सजला ग, सजला ग, हळदीचा sohala रंगला ग.
मांडीला जाता गो चाऊल दलायला, आणीला पाटा गो halad वाटायला.
मांडीला जाता गो चाऊल दलायला, आणीला पाटा गो halad वाटायला.
अनिकेत नवरा पाटाव बसला हलदीचे दिसाला, अनिकेत नवरा पाटाव बसला हलदीचे दिसाला.
अनिकेत नवरा पाटाव बसला हल्दीचे दिसाला, अनिकेत नवरा पाटाव बसला हल्दीचे दिसाला.
कुंकवाचा टिला लावा त्या नवऱ्याला, तिल्यावा लाविला चावल शोभा त्या चवलाला.
मांडवाचे दारी आज उंबर बांधिला, पाच जणी बहिणी आल्या गो पोकायला.
केलनीचा खांब लावूनी मांडव सजविला, केलनीचा खांब लावूनी मांडव सजविला.
अनिकेत नवरा पाटाव बसला हल्दीचे दिसाला, अनिकेत नवरा पाटाव बसला हल्दीचे दिसाला.
एवढा भात घेतला की पंगत उठली, तीन पंक्ती उठल्या तरी जेवते. जेव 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 जेव. <laughs> ट्रिपल भात, ट्रिपल भात, हं? कॉमेडीचा ट्रिपल डोस. <laughs> दोन लाडू, दोन लाडू, नुसता पंगत पंगत उठली, सगळे लोक उठले, कोण नाही बसले. विकास इथेच आहे.